नंदुरबार जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने तापमानात मोठी वाढ होत आहे. गेल्या चार दिवसापूर्वी अ, अवकाळी पावसानं शेतकऱ्यांना झोडपून काढलेलं होतं, त्यातच काहीसा तापमानापासून दिलासा मिळाला होता. मात्र आज पुन्हा काही दिवसापूर्वी असलेला चाळीसचा तापमानाचा पारा आज पुन्हा त्रेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचलेला आहे. यामुळे या वाढत्या तापमानामुळे नागरिक जे आहेत ते चांगलेच हैराण झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात जे शेती पीक आहेत त्यांनाही या वाढत्या तापमानाचा फटका बसताना पा-, पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे जे गजबजलेला परिसर पूर्णतः शांततामय असलेला पाहायला मिळतोय. मी सध्या नंदुरबार शहरातील या गजबजलेल्या परिसरामध्ये आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो पहाटेच्या स-, सकाळच्या सुमारापासूनच या ठिकाणी पूर्णतः शांतता पाहायला मिळते. नागरिकांनी, अ, उन्हापासून वाचण्यासाठी विविध प्रकारचे रुमाल असतील, टोपी असतील किंवा इतर व-, वस्तू असतील ते, अ, घालून या ठिकाणी नागरिक जे आहेत ते घराबाहेर पडतानाच पाहायला मिळतंय. मात्र येत्या काही दिवसात आणखी तापमानाचा पारा हा जो आहे तो अजून वाढणार असल्याची शक्यता आहे ती हवामान खात्याच्या वतीनं वर्तवण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे जिल्हा प्रशासनाच्या देखील वतीनं तयारी करण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात उष्माघाती कक्ष असेल त्याची स्थापना जी आहे ते जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. तर नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन देखील जिल्हा प्रशासनाने केलेलं आहे. नंदुरबारहून सागर निकवाडे, Saam T V news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.